तर सगळ्यांचं स्वागत आहे या चॅनलवर. तर आज खूप लेट व्हिडिओ काढायला सुरुवात केली आहे. चार साडेचार वाजले, तीन वाजले.
दुपारी पाळणा पाळणा खायला जाते एखाद्या दिवशी.
हम्म, राशन तीन वाजले आणि आज आहे अमावस्या, म्हणजे आज गटार अमावस्या आहे. आणि आज बरेचसे जण जे आहे ते नॉनव्हेज करतात, म्हणजे मटण मासे.
का ग?
तर आम्ही काही हे सगळं खाते नाही, त्याच्यामुळं मग आज आम्ही करणार आहे मग आपला स्वयंपाक काळी भाजी म्हणजे काळी आमटी, भात आणि गोड चांदक्या करणार आहे.
मच्छी नव्हती.
मग ते अंगठी
काय म्हणती?
अंगठी काले अंगठीची भाजी करायची.
आमटी. तर कंटिन्यू राहिडून आज फक्त रेसिपी शूट करणार आहे मी, बाकीचं काही ब्लॉग वगैरे नाही.
रेसिपी कंटिन्यू लागली.
काही <laughs> येडी मी काय बोलणार ते विसरून देते मला. कंटिन्यू राहा, आज फक्त रेसिपी करणार आहे.
कंटिन्यू ला.
काय म्हणतो?
हे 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 हे. टाटा टाटा तात कर तात कर टाटा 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 टाटा
टाटा टाटा बाय टाटा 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 टाटा.
हे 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 हे
चला आता मी केला इथं चहा, चहा पिऊन घेते आणि मग हळूहळू स्वयंपाकाला सुरुवात करते.
आता
नुसतं ठुसठुस करतो काय?
तर आत्ता चहा वगैरे पिऊन झाला आणि खुशीची बडबड चालू होती. तर तिला म्हटलं तुम्हाला सगळ्यांना ऐकवते मी, मन ग परत.
ठुसठुस करतो तू.
आणि हार्दिक शुभेच्छा
कशाच्या
का का
कशाच्या
बटाटा
बा म म म
नीट बोल,
आणि ते ते बटनाचा
म हा हा ए अय अय
नीट सांग ना कशाच्या.
का पुठ्या
ए
गतला मोशा
चहा
चा
पला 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 पला
हार्दिक
चा माझी चा हार्दिक
पला पला. ओ का
शुभेच्छा.
काय काय झालं?
शुभेच्छा.
हम्म, आज काय काय स्वयंपाक करायचा आहे मग?
काय काय झालं?
आता बघलं, आता फळलं.
झालं. हं हं
फराळ ते नाही करते आज. आज आहे ना मस्त अशी काळी भाजी करायची, मस्त आमटी, भात आणि भजे.
हं हो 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 हो. डिंग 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 डिंग
आता दोन तीन दिवस आधीच भजे खाल्ले, त्याच्यामुळे मग आता काय भज्यांची इच्छा नाही आहे. पण गोड त्या गुळाच्या गोड चांदक्या करणार आहे.
आता शियान तुगलं खायला गेला.
आणि <laughs> याडी
काय ते काय काय रे?
चू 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 तो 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 दीदी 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 मन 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 दीदी.
नको बा. <laughs> मन रे दीदी, मन मन दीदी.
चावला ते बोलासो.
चावला का तो तुला?
हा.
अरे कुठं चावला रे तू तिला? कुठं?
त्याच्या बॉटल चालू होतो.
हा का?
हे
ना रे, ऐ कुठं चावला तू दीदीला? चावला तो तुला?
मी तुला
नाही, जाऊ दे जाऊ दे आता, जाऊ दे जाऊ दे.
इथं चावलो.
हा का? जाऊ दे जाऊ दे. अरे ए, आला पाऊस बाहेर लगेच. <laughs> उठला श्रेयांश, उठला.
आता आता खुशी पूजा करायली.
नाही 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 नाही
बाय.
बाय.
आता आम्ही ना आणि आता आम्ही माझ्या बाबाची इथं चाललो जेवायला.
येडी काही बोलत.
चाललो ना माझ्या बाबाची इथं जेवायला.
हम्म.
मग
तर हे बघा पाऊस अजून चालूच आहे आणि सकाळपासून पाऊस चालूच आहे आमच्या इकडं आज. हे बघा इथे बादली ठेवली होती ती सुद्धा भरली.
आता आमची इथं गणपती बाप्पा जेवायला खेळले ना.
आणि आमच्या इकडं म्हणजे आज नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता सांगले सांगितलेलीच आहे आज. तर सकाळपासून पाऊस चालूच आहे. बघा किती ओलं, सगळीकडे ओलं ओलं झालं. तर आता वाजले चार साडेचार वाजले आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर पाऊस अजून पण चालूच आहे, पण मग म्हटलं करून घेऊ लवकर, कारण नंतर परत मग लाईट जाते. त्याच्यामुळं मग आता सुरुवात केली. श्रेयांश आणि खुशीला तिथं बसून दिलंय आणि पटापटा आवरून घेते ना, कारण नंतर जर लाईट गेली तर मग काही शूट पण करता यायचं नाही आणि मग काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं मग आता लवकर आवरते मी. तर कंटिन्यू राहा.
तर इथे मी आता भात शिजायला पाणी ठेवलं आहे तापायला. इकडं हरभऱ्याची डाळ शिजू राहिली, तांदूळ निसून ठेवले इथं. आणि आता पाण्याला उकळी येईपर्यंत लसूण सोलून घेते. तर इथे आता मसाला भाजून वगैरे घेतलेला आहे मी सगळा, लसूण, खोबरं आणि कांदा. कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, त्याच्यामुळे मग कोथिंबीर काही टाकली नाही. तर लाईट आता कधी जाऊ शकते, त्याच्यामुळे मग हा मसाला मी दळून ठेवते आधी, म्हणजे मग जर लाईट गेली बी तरी मग काही टेन्शन राहायचं नाही मला.
तर इथे गुळाचं पाणी जे आहे ते उकळू राहिलं आणि इथं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलंय, अंदाजेनुसार घेतलंय आता, कारण थोड्याच करायच्या आहे त्याच्यामुळं मग थोडंच घेतलंय. आणि इथे भात जो आहे तो आपला शिजला आहे, थोडा वाफी भरायला ठेवला थोडं. डाळ शिजली नसेल अजून, थोडी कच्ची असेल, त्याच्यामुळे आणखीन एक दोन शिट्टी होऊन देऊ आपण.
हा. नाही आहे ना दोघी. तिला काय तुला काय असं काय अवकल झोपायची का? फक्त मशीन लक्ष ठेवायचं, तिला काहीच नाही करायचं. चौघ पाच जण राहतात. काय करतो? आणि जास्त नाही आम्ही दोघं संप काढत नाही करत नाही. चार पाच सहा दोन तीन दिवसांनी बदला आपण दोघं संग झोपायचं चार मग जातो काय चार बरं का मी काय म्हणतो इकडे ते दोघांच्या लग्न करायचं काही नाही. दोघं संग
त्यांना
आणि मग दोन तीन दिवस दोन तीन दिवस झाले नाही करायचं. ते काय सगळी कागदपत्र घेऊन येणार का मग पाणी सोडता मग तुम्ही काय करायचं
आज
थोडी काय थोडी मी आता करून घेऊ, काही नाही करायचं. हा.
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 माझं दोन वर्ष दोन म्हणे का तुमचं थोडं काही डायरेक्ट सांगितलं.
ते चालू मला सकाळी
म्हणजे आमच्या.
हे बघा, संध्याकाळची सहा वाजले, आता पाऊस फुल होऊन गेला. आता पूर्ण पाऊस गेलाय वाटतं, तिकडून दिसतोय थोडा, येईलच बहुतेक परत. किती छान वातावरण झालं बाहेर. आणि इथे लाईट गेली आता, सहा वाजले, लाईट आता कधी येईल कधी नाही काय माहिती. आता फोनच्याच बॅटरीतनी काम चालावं लागेल. ठीक आहे, तळत आहे मिरच्या.
पुरण त्याच्यात पुरण त्याच्यात पुल्या पुल्या दलग मम्मी दलग मम्मी दे ग दे ग मम्मी दे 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 ना मम्मी दे मम्मी दे दे.
तर अशा पद्धतीने होता माझा आजचा व्लॉग. जर तुम्हाला आजचा व्लॉग जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि व्लॉग थोडा छोटा होईल कारण आता लाईट नाही, त्याच्यामुळं मग व्यवस्थित काही दिसायचं बी नाही. त्याच्यामुळं म्हटलं आता जेवढं शूट झालं आहे तेवढंच टाकू, कारण आता लाईट कधी येईल आणि कधी नाही ते काही सांगता यायचं नाही त्याच्यामुळं. तर आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.